मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 85. मेरी जिंदगी में आए हो और ऐसे आए हो तुम. बेडरूमजवळच्या स्टडीमध्येच बसलेला राजीव. नुकतेच वीकली अपडेट कॉल संपवलेले. डोळे थकलेले. तसाच लॅपटॉप बंद करत चष्मा काढून ठेवला. बेडरूममध्ये जात डोळ्यांवर पाणी मारले. नॅपकिनने चेहरा टिपत घड्याळाकडे लक्ष गेले. दुपारचे 12. मेघा, और 4 घंटे फिर हम मिलेंगे. बुधवारी रात्री घरी जाताना शेवटचे भेटलेलो. 27th floor to लॉबीमध्ये कारपर्यंतच्या गप्पा. 10 मिनिट्सची कंपनी. मी गुरुवार शुक्रवार दिल्लीला जाणार आहे सांगितलं तर तुमचे डोळे दुःखी झालेले, पण चेहऱ्यावर स्माईल ठेवत तुम्ही ऑल the best केलं. फॉर अ मोमेंट वाटलं तुम्हाला सांगावं की आज माझ्याच कारने घरी जाऊया, अजून तासभर एकत्र. पण तुम्ही येणार नाही माहीत होतं, सो तिथूनच बाय केलं. व्हिडिओ कॉल केला दिल्लीहून, बट तुम्हाला समोर बघणं is more beautiful than that screen. Video कॉलने समाधान होत नाही. It's just an adjustment आमच्यासारख्या वर्कोहोलिक बिझनेस ट्रॅव्हलर्ससाठी. हात वर ताणतच आळस दिला. बेडवरचा मोबाईल उचलला. मेसेजेस चेक केले. पुन्हा साईड टेबलवर ठेवत बाल्कनीत आला. पावसाच्या अखंड धारा आणि समुद्रावरून घोंगावणारा वारा. बऱ्यापैकी लांब रुंद छत, पावसापासून बाल्कनीचा बचाव, कोरड्या ठणठणीत बाल्कनीच्या काचेला टेकून उभा तो. आज जिया आर्याला घेऊन जुहू स्पोर्ट्स क्लबला जायचा प्लॅन केला आहे. इंडोअर ॲक्टिव्हिटीज आहेत, पावसाचा प्रश्न नाही. मुली खेळतील, आम्हाला दोघांना गप्पा करायला वेळ. बस मेघाला पाहायचं आहे. मेघा, सकाळी फोनवर बोललो तेव्हा आवाज वेगळा वाटला, झोपेत आहेत असं वाटलं, बट मी तर 8 वाजता कॉल केलेला. I hope she is okay. पाऊस आहे, सर्दी फीवर नसेल ना? नाही, काही असेल तर she will tell me. Did she hear? मी पटकन मिस्ड you म्हणालो सकाळी. I don't know how, why, but then tension आलं. How will she react? And मेघाने पुन्हा विचारलं. Then I said nothing. ते माझं नेहमीचंच. होप त्यांनी ऐकलं नसेलच. But yes, I really missed her lot, eager to meet her. यार, ये घडी इतनी स्लो क्यों चल रही है? मोबाईलची रिंग. आत जाऊन पाहिलं तर श्वेता कॉलिंग. किंचित आश्चर्यानेच कॉल ॲक्सेप्ट केला.
What happened Shweta? Weekly अपडेटमध्ये काही पेंडिंग आहे का? अजूनही कामच डोक्यात होतं. भाई, वीकली अपडेट राहू दे आता. मला एक सांग, मेघाशी बोललास का? रोज बोलतो आम्ही. We talk daily. कपाळावरच्या रेषा आकसल्याच आणि तिने कपाळावर हात मारून घेतला. Not that भाई, ते तर तुमचे official professional talks. So what else? और क्या बात करनी है? स्लायडिंग विंडोवरचा पडदा दूर करत तिथेच बेडवर बसला. बाहेर पाऊस आणि वाऱ्याचा खेळ बघत. प्रपोजल? Which proposal? सर्व मेजर प्रोजेक्ट्सवर काम सुरू आहे. Megha is leading, she knows everything. God भाई, not business proposal, I mean marriage proposal. What? Are you mad? All of a sudden marriage proposal काय? ताडकन उठून उभा राहिलाच. It's not all of sudden. Award सेरेमनीपासून ओळखताना एकमेकांना. It's been 3 months. So what? अस्वस्थपणे फेऱ्या मारणे सुरू झालेले. अरे मग तुझं प्रेम आहे ना तिच्यावर? At least tell her that. Will you marry me हे तर विचारू शकतो ना? ऑफकोर्स आम्ही लग्न करणार आहे. Not now, but definitely after some months. Then वेगळं काय विचारायचं? हात हवेत उडवतच पुन्हा बाल्कनीत आला. भाई, don't be spoil sports. प्रेम आहे तर ते सांगावंच लागतं. It's rule, you must propose. What nonsense! Rule काय rule? See, I don't think it's necessary. आमचं प्रेम आहे आणि आम्हाला दोघांनाही माहीत आहे. We are committed. Families पण इन्व्हॉल्व आहेत. Jiya, Arya are happy together. So आता प्रपोज करून मेघाला काय सांगू? She knows everything. भाई यार, असं अनरोमॅन्टिक नको ना बोलू. तुमचं लव्ह मॅरेज आहे, प्रपोज तर करावंच लागेल. सी, माझ्या आणि अभिच्या बाबतीत पण आम्हाला माहीत होतं की आमचं प्रेम आहे, लग्नही करायचंय, पण प्रपोज करणं is mandatory. Really? Yes भाई. अभिने तर काय अमेझिंग प्रपोजल प्लॅन केलेलं. 31 डिसेंबरची नाईट, अचानक सिंगापूरला आलेला, पार्टी आहे म्हणाला, यॉट हायर केलेली. मी पार्टी म्हणून गेले आणि यॉटवर आम्ही दोघंच. आणि रात्री 12 वाजता विथ न्यू इयर सेलिब्रेशन, बॅकग्राऊंडला मरीना बेचे फायरवर्क्स अँड म्युझिक, त्याने यॉटवर प्रपोज केलं. It was so romantic. ती पुन्हा एकदा यॉटवर पोहोचलेली जाणवली. इकडे याने उसासा टाकत नकारार्थी मान हलवली. अभी तो वैसे भी पागल है, कुछ भी कर सकता है. I love you फोनवर पण म्हणता येतं, त्यासाठी यॉट कशाला पाहिजे? See, you must do something like this. Megha पण वाट बघत असणार तुझ्या प्रपोजलची.
Are you sure? हे असं काही करणं, we are not young. I mean at our age ये थोडा ज़्यादा हो जाएगा. आत येत सोफ्यावर बसत विचारात हरवलेला. नो भाई, हे परफेक्ट आहे. हवं तर मुंबईतलं यॉट बुकिंग अँड बाकी सगळं प्लॅनिंग मी करते. तू फक्त मेघाला घेऊन जा तिथे. तिचा अतिउत्साही आवाज. Are you mad? It's raining here in Mumbai and मुंबईचा पाऊस तुला माहिती आहे ना? यॉटवर कसे जाणार? काहीही आयडियाज देऊ नको हा Shweta. Okay, then plan romantic Sunday with Megha. So many beautiful resorts and hill stations near Mumbai. मस्त waterfall, forest, clouds, best location, पाऊस and proposal. So romantic. What? Again stupid idea. Do you realise we have two daughters, Jiya, Arya. Megha माझ्यासोबत एकटी का येईल? अँड इवन मलाही हे इनअप्रोप्रिएट वाटत आहे. मी मेघाला असे काहीही विचारणार नाही. Shweta, enough of this discussion. सूर वैतागलेला. Okay okay, sorry, but फिर एक romantic candle light dinner. So many happening places in Mumbai. आपल्या ऑफिसजवळच ताज आहे, ओबेरॉय आहे, आपल्या जुहूलाही खूप सारे प्लेसेस आहेत. भाई, plan something beautiful and romantic proposal for Megha. तो लोकेशनचा विचार करतच होता की डॅड, जियाची हाक कानी आलीच. ओके ओके, बाय. जिया आली स्कूलमधून. Talk to you later. Phone तसाच घाईत कट केला आणि रूमच्या दारात जिया हजर. चेहऱ्यावर मिलियन डॉलर स्माईल, जणू मोठी कामगिरी फत्ते झाली असावी तसे. आह! कूस बदलली. डोळे गच्च मिटून घेतले. कळ कमी होईपर्यंत श्वासही रोखला गेलाच. एक उसासा टाकतच हॉट वॉटर बॅग नीट ओटीपोटापाशी धरून ठेवली. देवा, काय हे दुखणं! पाठही प्रचंड ठणकते आहे. यावेळी एक वीक डिले पण झाले म्हणून जास्त पेन. मार्चच्या पहिल्या आठवड्यात असा त्रास झालेला. त्यानंतर आज एप्रिल मे नॉर्मल पिरियड्स होते. ऑफिसला गेले, प्रोजेक्टचं काम केलं, पण आजचं हे दुखणं विचित्रच वाटत आहे. काय गणित आहे शरीराचं समजतच नाही. क्वार्टरली रिपोर्टिंगसारखं दर 3 महिन्यांनी त्रासाची जाणीव करून देणं. सुकन्याला केलेला phone, school friend and gynaec. Stress, hormonal changes, वाढतं वय, सब कुछ साथ साथ. पेनकिलर्स शक्यतो टाळते मी. Let's see, नाहीच बरं वाटलं तर घेऊ. देवा, हे सुरुवातीचे 2 दिवस संपव पटकन. आज घरीही कोणी नाही. आर्याला आणायला जाणं जमणारच नाही. स्वप्ना म्हणाली मी जाते म्हणून बरं झालं. फोन केला मी बसच्या आंटींना, पाठवतील स्वप्नासोबत. 12:15 झालेत, येतच असेल.
आणि बेल वाजलीच. हॉट वॉटर बॅग दूर करत बेडवरून पाय खाली टेकवले. घरातलाच बाटिक प्रिंटचा मौतसूद गाऊन, वरून शाल पांघरली. दार उघडले तर आर्या. रोजचा हसरा चेहरा आज हरवलेला विचारात. पाठी स्वप्ना आणि ईशान. तिला thanks केले. स्वप्ना हिची विचारपूस करून घरी गेली. आर्या आत आली पण शांतच. हळूच मिठी मारून मम्मासोबत सोफ्यावरच बसली. आजी आजोबा कुठे? चौकशी झालीच. सुधीर आजोंना बरं नाही, भेटायला गेलेत, थोडक्यात सांगितलं. मम्मा, स्टील पेनिंग? त्रास होतोय ना? मायेने पाठीवरून हात फिरवलाच. नाही ग, फार नाही, थोडीशी दुखते आहे बस. जा फ्रेश हो, जेवायला वाढते. मम्माला पापी देत आर्या स्कूल बॅग घेऊन आत पळाली. आई निघण्यापूर्वी पोळी भाजी करून गेलेली. दोघे जेवूनच निघाले 11 वाजता. मला तर त्राणच नव्हते. सकाळी उठून कशीबशी फ्रँकी बनवली. जियाचा फरमाईश डे, तिचं मन मोडवेना. माझी तब्येत पाहून आईबाबा म्हणत होते नाही जात, पण सुधीर काका सिरियस आहेत, ICUमध्ये. ठाणे काही लांब नाही, येतील संध्याकाळपर्यंत. आर्याचे ताट वाढून दिले. तिने सोबत जेवायचा आग्रह केला. भूक नाही ग आत्ता, समजावले. पुन्हा आत बेडवर पडली. संध्याकाळच्या प्लॅनचं काय करावं? सकाळी त्यांचा फोन आला तेव्हा पडूनच होते मी. राजीवजींचा उत्साही आवाज ऐकला आणि काही मिनिटं विसरूनच गेले की अंग ठणकतंय. आणि आज पहिल्यांदाच म्हणाले मिस्ड you. माझं डोकं आधीच बधीर होतं या दुखण्याने आणि यांचं मिस्ड you ऐकून तर पार गोठलंच, सुन्न. असं कसं काय अचानक बोलले समजलंच नाही. भानावर येत मी काय म्हणालात असं विचारलं तर म्हणतात नथिंग. दुष्टपणाचा कहर. आता मिस केलं तर म्हणा ना हक्काने, Megha I missed you lot lot lot. किती बरं वाटेल या दुखऱ्या जीवाला. राजीव, मी पण खूप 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 जास्त मिस केलं तुम्हाला फक्त 2 दिवसात. कदाचित दुरावा सहन करण्याची क्षमता कमी होत आहे. ही ओढ खरंच जीवाला वेडं करते आहे. राजीव, मला भेटायचं आहे हो. सकाळी वाटलं दुपारपर्यंत बरं वाटेलही, मग उगाच तुम्हाला सांगून टेन्शन का द्या. पण अजूनही हवं तसं बरं वाटत नाहीये. घराबाहेर पडण्याचे त्राणही नाही. राजीव, घरी या ना तुम्ही भेटायला. फोन करू का राजीवना? पण मग कारण काय सांगू? जे आहे ते सांगू, त्यात काय लपवायचं?
आर्या एक एक घास घोळवत बसलेली. ताटात आवडीची बटाट्याची भाजी होती, तरी लक्ष आज जेवणात नव्हतं. मम्माला नक्कीच जास्त पेन होत आहे. तिचा हसरा फेस आज असा छोटूसा वाटत आहे. झोपली आहे ती. अशी दुपारी ती कधीच झोपत नाही. आजी आजोबा नाहीत. राधा मावशी पण आकाशदादाला घेऊन गेली गावाला कालच. त्याची व्हेकेशन आहे ना, सो आता ती 10 डेजनीच येणार. मी एकटीच घरात. मम्माची काळजी मला घेता येईल ना? I hope मम्माला जास्त त्रास होणार नाही. बाप्पा प्लीज मम्माला लवकर बरं कर. ती अशी झोपलेली छान नाही वाटत आणि मला भीती वाटते मम्मा आजारी असेल तर. बाप्पा माझ्या मम्माला काही करायचं नाही हा, नाहीतर जाम रागवेन मी, सांगून ठेवते. माझ्याकडे फक्त मम्माच आहे. You know that I don't have dad. आणि पुन्हा आठवला शाळेतला संवाद, जियाचं म्हणणं, बसमधला विचार आणि डॅड. डोळ्यासमोर एकच चेहरा, राजीव अंकल. आर्याला जायचं होतं आज. राजीवना भेटायला खूपच उत्साही असते. वीकेंडलाच तर भेटतात तिलाही. काल रात्री फोनवर किती काय काय प्लॅनिंग करत होते. स्कॉश शिकायचंय तिला, टेबल टेनिसमध्ये हरवणार मी अंकलना असं म्हणालेली. आता कसं सांगू की जाऊ शकत नाही. आधी तिच्याशी बोलूया आणि नंतर राजीवना फोन करूया. अस्वस्थपणे पुन्हा या कुशीवरून त्या कुशीवर वळली अन दार हळूच उघडत आर्या डोकावली. मम्मा you okay ना? अजून पण पेन आहे ना? बेडच्या काठावर बसतच कपाळावरून हात फिरवला. बच्चू नको ग एवढी काळजी करू, मम्मा ठीक आहे. पण शोना, आज संध्याकाळचा प्लॅन. दीर्घ श्वास घेत हताश नजरेनेच तिच्याकडे पाहिले. मम्मा फिरायला आपण कधीही जाऊ, तू फक्त लवकर लवकर बरी हो. मी जियाला समजावते. दे मला तुझा फोन, मी बोलते तिच्याशी. मम्माच्या कपाळावर ओठ टेकवलेच. मोठा पा दिला, जणू त्या पापीत मम्माला ठणठणीत बरं करण्याचं औषधच. मम्माचा मोबाईल घेऊन बाहेर आली आणि हक्काने तो एक नंबर डायल केला. वॉशरूममधून बाहेर येत नजर घड्याळावर गेली. 2 वाजलेले. आर्या बेडवर बसून पुस्तक वाचत होती. शहाणं माझं पिल्लू ते, खरंच खूप समजूतदार आहे. स्वतःच ठरवलं नाही जायचं. जियालाही समजावलं. काय बोलणं झालं मला काही सांगितलं नाही. असो.
आणि गेला पाऊण तास इथं माझ्याजवळ बसली आहे. पुस्तक हातात आहे पण लक्ष माझ्यावर. मम्मा काही हवं का? जेवण देऊ का? पाणी आणू का? सारखे काळजीचे प्रश्न. घाबरते ती, मी थोडी जरी आजारी असेन तर. पण चेहऱ्यावर जराही दिसून देत नाही. खरी वॉरियर असेल. पण राजीवना कळले असेल ना प्लॅन कॅन्सल? मग मला फोन का नाही केला? असे काय हे? सुस्कारा टाकतच बेडवर बसली. पाणीही पिऊन घेतलं ग्लासातलं. पाठ टेकवली बॅकरेस्टला आणि बेल वाजली. आता कोण आलं? आजी आजोबा? भुवया आकसत तिने आर्याकडे पाहीपर्यंत आर्या बेडवरून टुणकन उडी मारून बाहेर पळालेली दार उघडायला. आर्या थांब, बघू दे कोण आहे, असं न बघता उघडू नये. बेडवरची शाल उचलून गुंडाळतच होती की तितक्यात मेघा आंटी मी आहे. सेफ्टी डोअरमधूनच जियाची हाक. Thank you so much uncle. पाठून आर्याचा घाबरा रडवेला आवाज आणि मेघा बेडरूमच्या दारातच थबकली. राजीव आणि जिया असे अचानक कसे? मला तर आर्या काहीच म्हणाली नाही. देवा, मी घरातल्या गाऊनवरच आहे, अशी कशी बाहेर जाऊ? जिया पाठवून तो आत आला. ती तर धावली आंटीकडे. तो हातातील बॅग खाली ठेवत नाही तोच आर्याने जवळजवळ उडी मारतच अंकलच्या गळ्याशी घट्ट मिठी मारली. त्यानेही उचलून घेतलेच. तशीच मिठी मारून बसून राहिली कुशीत. भीतीने गदगदणारं अंग. मी घाबरलेले, मम्माला काही होणार नाही ना? थरथरत्या ओठांमधले अस्पष्ट शब्द. अश्रूंनी अंकलचा खांदा भिजलाच. पाठीवरून मायेने फिरणारा त्याचा हात. मी आहे ना, का घाबरते? मम्माला काहीही होणार नाही. बस हे एवढेच शब्द पुरेसे होते त्या पिल्लासाठी. डॅडला कवटाळून बसलेले आर्या पिल्लू. बस इथे. आंटीच्या हाताला धरूनच बेडवर बसवले आणि ही समोर उभी, कमरेवर हात. मी खूप रागावले आहे तुझ्यावर. तू माझी आणि मी तुझी म्हणतेस ना? मला फोन नाही करता आला? So much pain. Then सकाळी उठून फ्रँकी बनवण्याची काही गरज होती का? पिरियड्समध्ये त्रास होतो हे आम्हाला समजावलंस आणि स्वतः काळजी नको घ्यायला? मी आले आहे आता, डॅडही आहे. Sleep now. Megha थक्क होऊन पाहतच राहिली. क्षणभर वाटलं आपलंच छोटंसं रूप समोर उभं आहे, तंतोतंत तसंच.
सॉरी ग, तुम्हाला उगाच त्रास. डोळ्यात पाणी तरळलंच. अच्छा, आम्हाला त्रास का? उद्या मी आणि डॅड आजारी पडलो तर तू घेणार ना आमची काळजी? बसली शेजारी, हात घट्ट धरूनच. हो ग पिल्लू, हे काय विचारणं झालं? मग तुझी काळजी घेतली तर आम्हाला त्रास का होईल सांग? असं नको ना करू, तू खूप जास्त प्रेशियस आहेस ग. घट्ट मिठीसोबत हुंदकेही बाहेर पडलेच दोघींच्याही ओठातून. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान, अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.